शेतकरी मित्रांनो नमस्कार. या येत्या रविवारी आणि सोमवारी पावसाची शक्यता आहे असा इशारा भारत हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. तर तो कशा प्रकारे कुठं पाऊस होईल याची माहिती मी तुम्हाला आपल्याला देतो. दक्षिण कोकण, उत्तर कोकण तसेच उत्तर महाराष्ट्रातले नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात पावसाची शक्यता रविवारी व सोमवारी नाही. जळगाव जिल्ह्यात अल्पसा 0.1 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात रविवारी व सोमवारी धाराशिव जिल्ह्यात 1.4 मिलीमीटर ते आणि सोमवारी 2.2 मिलीमीटर. लातूर जिल्ह्यात रविवारी 1.7 मिलीमीटर, सोमवारी 0.2 मिलीमीटर. नांदेड जिल्ह्यात रविवारी 8.8 मिलीमीटर तर सोमवारी 0.7 मिलीमीटर. बीड जिल्ह्यात रविवारी 0.9 मिलीमीटर आणि सोमवारी 1.2 मिलीमीटर. परभणी जिल्ह्यात 3.1 मिलीमीटर रविवारी आणि सोमवारी 1.6 मिलीमीटर. हिंगोली जिल्ह्यात रविवारी 9.4 मिलीमीटर आणि सोमवारी 1.3 मिलीमीटर. जालना जिल्ह्यात 1.8 मिलीमीटर रविवारी आणि 0.2 मिलीमीटर सोमवारी शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रविवारी 0.4 मिलीमीटर आणि सोमवारी 0.3 मिलीमीटर. या व्यतिरिक्त पश्चिम विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात रविवारी 4.4 मिलीमीटर आणि सोमवारी 0.5 मिलीमीटर. त्याचप्रमाणे अकोला जिल्ह्यात रविवारी 9.1 मिलीमीटर आणि सोमवारी 2.5 मिलीमीटर. वाशिम जिल्ह्यात रविवारी 38 मिलीमीटर आणि सोमवारी 4 मिलीमीटर. अमरावती जिल्ह्यात रविवारी 12 मिलीमीटर, सोमवारी 13 मिलीमीटर. मध्य विदर्भात यवतमाळ जिल्ह्यात रविवारी 46 मिलीमीटर आणि सोमवारी 9.8 मिलीमीटर. वर्धा जिल्ह्यात रविवारी 43 मिलीमीटर आणि सोमवारी 15 मिलीमीटर. नागपूर जिल्ह्यात रविवारी 26 मिलीमीटर आणि सोमवारी 20 मिलीमीटर. चंद्रपूर जिल्ह्यात रविवारी 22.7 मिलीमीटर आणि सोमवारी 3.4 मिलीमीटर. पूर्व विदर्भातील गडचिरोली जिल्ह्यात 11 मिलीमीटर रविवारी आणि सोमवारी 3.9 मिलीमीटर. भंडारा जिल्ह्यात रविवारी 22 मिलीमीटर आणि सोमवारी 11 मिलीमीटर. गोंदिया जिल्ह्यात रविवारी 12 मिलीमीटर आणि सोमवारी 10 मिलीमीटर. आता पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे बघू आपण. कोल्हापूरला 0.3 मिलीमीटर, सांगली जिल्ह्यात 0.1 ते 0.2 मिलीमीटर, सातारा जिल्ह्यात 0.1 ते 0.6 मिलीमीटर, सोलापूर जिल्ह्यात 1.1 मिलीमीटर ते 0.6 मिलीमीटर, पुणे जिल्ह्यात 0.1 मिलीमीटर आणि नगर जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवलेली नाही.
हे आता सगळं कशामुळे होत आहे तर वाऱ्याच्या दिशेत बदल झालेला आहे. समुद्राच्या पाण्याचं तापमान वाढलेलं आहे. अरबी समुद्राच्या पाण्याचं तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे. हिंदी महासागराचं पाण्याचं तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे आणि वाऱ्याची दिशा आग्नेयकडून साधारणपणे जिथं पाऊस होणार आहे, उदाहरणार्थ विदर्भामध्ये, तिथं आग्नेयकडून वाऱ्याची दिशा राहणार आहे. यामुळं हा पाऊस होतो आहे. आता हा हवामान बदल याचाच एक उत्तम नमुना आहे असं मी म्हणेन. आणि त्यामुळं होणाऱ्या पावसापासून आपण सोंगणी करत असाल तर ही कामं शनिवारपर्यंत आटोपावीत. त्याचप्रमाणे इतर काही कामं महत्त्वाची असतील तीही कामं शनिवारपर्यंतच आटपून घ्यावीत. म्हणजे आणि उघड्यावर धान्य साठवू नये, हे सगळ्यात महत्त्वाची मला सूचना आपल्याला करायची आहे. एवढाच हवामान सल्ला मला आपल्याला द्यायचा आहे आज. आणि मला जरूर वाटलं की हा हवामान सल्ल्याचा इशारा वजा सल्ला आहे. ज्यांचं क्षेत्र उघड्यावर आहे तिथं उघड्यावर धान्य साठवणूक करू नये, काढणी उरकून घ्यावी. आणि द्राक्ष बागायतदारांना फारसा फटका नाही, कारण काय की द्राक्ष पट्ट्यात फारसा पाऊस नाही आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. धन्यवाद.